नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. सेठ बन्सीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र नंबर दिला आहे. दिनांक एकोणीस नऊ दोन हजार एकोणीस. स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ व ज्युनियर कॉलेज स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर, तेल्हारा, जिल्हा अकोला. वर्ग प्ले ग्रुप ते दहावी तसेच वर्ग अकरावी बारावी computer science, general science, commerce, इंग्रजी माध्यम, आर्ट्स, मराठी शिकविण्यासाठी मानधन तत्वावर खालीलप्रमाणे पूर्णवेळ शिक्षक सेवकाची पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, वर्ग किंवा शाखाकरिता अकरावी बारावी कॉम्प्युटर सायन्स. शैक्षणिक पात्रता M S C computer, B Ed oblique B E computer oblique I T, M C A. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, वर्ग आहे अकरावी बारावी कॉमर्स इंग्रजी माध्यम. शैक्षणिक पात्रता M Com English medium accounting plus O C B Ed. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक शाखाकरिता दिलेला आहे अकरावी किंवा सॉरी अकरावी बारावी कॉमर्स इंग्रजी माध्यम. शैक्षणिक पात्रता M Com English medium economic plus S P B Ed. अनुक्रमांक चार, सहाय्यक शिक्षक दिलेला आहे अकरावी बारावी जनरल सायन्स. शैक्षणिक पात्रता M S C bio plus chemistry B Ed. अनुक्रमांक पाच, सहाय्यक शिक्षक अकरावी बारावी जनरल सायन्स. शैक्षणिक पात्रता आहे M S C physics plus maths B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, सहाय्यक शिक्षक पदाचे नाव आहे अकरावी बारावी जनरल सायन्स या वर्गाकरिता पाहिजे आहे. शैक्षणिक पात्रता आहे M A English Marathi B Ed. अनुक्रमांक सात, सहाय्यक शिक्षक हायस्कूलकरता पाहिजे आहे. शैक्षणिक पात्रता B S C B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक आठ, सहाय्यक शिक्षक हायस्कूलकरिता शैक्षणिक पात्रता आहे B A English B Ed. त्यानंतर अनुक्रमांक नऊ, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक हायस्कूलकरिता, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. अनुक्रमांक दहा, सहाय्यक संगणक शिक्षक प्रायमरी व हायस्कूलकरिता.
शैक्षणिक पात्रता B S C computer B Ed. त्यानंतर सिरियल नंबर अकरा, शारीरिक शिक्षक, पदाचे नाव हायस्कूलकरिता, शैक्षणिक पात्रता B A oblique B Com B P Ed. त्यानंतर सिरियल नंबर बारा, सहाय्यक शिक्षक हायस्कूल, शैक्षणिक पात्रता B A oblique B Com A T D oblique C I C. त्यानंतर सिरियल नंबर तेरा, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक प्रायमरीकरिता, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता H S C D T Ed. त्यानंतर आहे सिरियल नंबर चौदा, पदाचे नाव क्लर्क प्रायमरी व हायस्कूल विभागाकरिता, शैक्षणिक पात्रता B Com Tally M S C I T. Serial number पंधरा, पदाचे नाव शिपाई प्ले ग्रुप, पात्रता दिली आहे शैक्षणिक दहावी किंवा बारावी पास. सूचना आहे, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व, उच्च शिक्षित व संगणक प्रशिक्षित असणाऱ्या योग्य उमेदवारास प्राधान्य राहील. मुलाखतीकरिता इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस म्हणजे तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला शनिवार सकाळी दहा वाजता म्हणजे दहाला कार्यालयात उपस्थित राहावे. श्री विलासराव श्री जोशी, अध्यक्ष, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ व ज्युनियर कॉलेज तेल्हारा. श्री गोपालदास श्री मल्ल, अध्यक्ष, से ब the high school education sorry high education society Telhara. सौ रंजना श्री भागवत, प्राचार्या, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ व ज्युनियर कॉलेज तेल्हारा. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसकरिता वर्ग प्ले ग्रुप ते दहावी, अकरावी, बारावी, computer science, general science, commerce, इंग्रजी माध्यम, आर्ट्स, मराठी माध्यम करिता प्रवेश देणे सुरू आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. ही जाहिरात दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.